दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरणमध्ये शेकापचे युवा नेते प्रीतमदादा म्हात्रे हे निवडणुकीच्या रिंगणात असून त्यांचे प्रचार कार्य जोमात सुरू असल्याचे दिसून येत आहे. सर्वपक्षीय तरुणाई माझ्या सोबत असून ते एकत्रित प्रचार करत आहेत. तरुणाईने ही निवडणूक आपल्या खांद्यावर घेतली असून येत्या तेवीस तारखेला शिट्टी जोरात वाजल्याशिवाय राहणार नाही, असं वक्तव्य करत प्रीतमदादा म्हात्रे यांनी विजयाचा निर्धार व्यक्त केला आहे.
नक्कीच तुम्हाला तेवीस तारखेला शिट्टीचा आवाज जोरात दिसेल, याच्यात माझ्या मनामध्ये ते मात्र शंका नाही. कारण जी तरुणाई आज तुम्ही माझ्यासोबत बघताय, मग ते सर्व पक्षीय किंवा काही मंडळांचे, काही क्रिकेटप्रेमी, हे सगळे तरुण आज माझ्यासोबत उघडपणे फिरतायत आणि उन्हातान्हात ते बाईकवर फिरतायत. तुम्ही समोरचे उमेदवार बघा, हे कुठे फिरताना दिसतायत का? आणि इथे तरुण उमेदवार बघा की हे पूर्ण तरुणांना घेऊन जात आहेत. त्यामुळे मला वाटतं प्रचाराचा झंझावात हा फक्त शेतकरी कामगार पक्ष याच्यातच दिसतोय आणि मला वाटतं ही तरुणाई आता शंभर टक्के तेवीस तारखेला शिट्टी जोरात वाजवल्याशिवाय राहणार नाही. आता आजी पण नाही आणि माझी पण नाही, आता फक्त तरुणांचा आवाज तुम्हाला दिसेल. आणि तुम्हाला सांगतो, ही तिरंगी लढत हे जेव्हापासून उरण विधानसभा मतदारसंघ वेगळं झालं तेव्हापासून ह्या मतदारसंघात पहिल्यापासून तिरंगी लढत होती. दोन हजार चौदाला तर तुम्हाला चौरंगी लढत बघायला मिळेल. त्यामुळे हे मैत्रीपूर्वक लढत इथे हे चालतच आलेला प्रकार आहे. त्यामुळे महाविकास आघाडी पुरस्कृत दोन्ही उमेदवार आहेत, तिकडचे शिवसेनेचे, तिकडचे आम्ही आहोत शेतकरी कामगार पक्षाचे, दोन्हीही आपापल्या ए बी फॉर्मवर लढत आहेत. त्याच्यामुळे इथे कोणी अपक्ष नाही आहे महाविकास आघाडीत. त्यामुळे इथे काही बंडखोरीचा त्यांचाही प्रश्न येत नाही, आमचाही येत नाही. त्यामुळे ते मैत्रीपूर्वक लढत आहे आणि शंभर टक्के शेतकरी कामगार पक्ष इथे मोठ्या भावाची भूमिका पार पाडतोय. गेल्या लोकसभेत आपण बघितलं आणि त्या पद्धतीनेच मला वाटतं आत्तासुद्धा मोठ्या भावाला शंभर टक्के न्याय ही उरणची जनता, खालापूरची जनता आणि पनवेलची जनता दिल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही बघाल की आत्ता जे उमेदवार आहेत त्याच्यामध्ये मला वाटतं मी एकमेव उमेदवार असा आहे की मी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न बेरोजगारीचा उचललेला आहे आणि त्याच्यावर मी ही निवडणूक लढवतो. कारण इतर हे इद आत्ता इथले म विद्यमान आमदार सांगतात की बेरोजगारीवर म्हणजे रोजगार हा मुद्दा काही विधानसभेचा होऊ शकत नाही. तर त्यांना तेवढं कळलं पाहिजे की इथे जमिनी आमच्या दिबा पाटील साहेबांमुळे आम्हाला न्याय मिळाला, हुतात्मे झाले त्यांच्यामुळे न्याय मिळाला. आणि आता ह्या जमिनी जर आमच्या पणजोबा आजोबा यांच्या गेल्यात, बापदादांच्या जमिनी गेल्यात, तर त्या जमिनींवर दुसरे येऊन बिझनेस करतात आणि तिथे कॉन्ट्रॅक्ट बेसवर आमच्या तरुणांना ठेवतात. आता हे कितपर्यंत योग्य आहे? जर तुम्हाला तरुणांना घ्यायचं तर डायरेक्ट एम्प्लॉयमेंट ही घेतली पाहिजे. तर तुम्ही बघा, उदाहरण वीस हजार पगार असेल कॉन्ट्रॅक्टर थ्रू, तर तो हातात येताना बारा हजारच येतो.
म्हणजे एवढं मध्ये तफावत आहे. आणि मला वाटतं आम्ही कमिशन खाणारे नाही आहोत. त्याच्यामुळे इथल्या जनतेला आणि इथल्या तरुण तरुणींना खास करून मी शंभर टक्के मी वादा केला आहे की तेवीस तारखेला शिट्टी जोरात वाजली, उद्या आमदार म्हणून संधी मिळाली तर पुढच्या शंभर दिवसात एक हजार नोकऱ्या लावीन असा मी वादा केला. मला वाटतं मी एकमेव प्रीतम म्हात्रे, हा चेहरा पण असाच आहे, जन्मलेला कोपरचा आहे. आणि मला इथल्या विद्यमान आमदारांना महेश बालदींना सांगायचं आहे की ज्या पद्धतीनं तुम्ही बोलताय त्या पद्धतीनं खरोखर वास्तव आहे का, तर हे त्यांनी तपासलं गेलं पाहिजे. आणि ते म्हणतात तर उरण विधानसभा मतदारसंघामध्ये पनवेल पनवेलचा भाग येतो शेहेचाळीस टक्के, उरणचा भाग येतो आणि खालापुरातला येतो. मग हे उरणला राहत आहेत, मग तिकडच्या लोकांनी बोलायचं का की खालापूरचे तुम्ही नाही आहात, पनवेलचे नाही आहात? हे हे वाच्यता ना जेव्हा ही पायाखालची वाळू घसरायला लागलेली दिसते त्यावेळी ही अशी वाच्यता आहेत. दुसरं उदाहरण तुम्हाला देईन की आता आदिवासी बांधवांबद्दल हे काय बोलले तुम्ही बघा ना, तीन चार आदिवासी काय गेल्याने फरक नाही पडत, मी पैशावर घेतो, हे किती उन्मत्तपणा. नंतर आगरी कोळ्यांवर पण बोलले की आगरी कोळी समाजाला की बाबा तुमच्या समाजाची मुलगी मागायला आलोय का, नंतर तुम्हाला मी काय आगरी परिषदेला उभा आहे का, ही वाच्यता कुठेतरी बरोबर दिसत नाही. हे म्हणजे जर तुम्ही त्या पदावर आहात तर त्या पदाला ही शोभनीय भाषा नाही आहे. त्यामुळे तुम्हाला मी क्लिअर सांगतो, आत्ता त्यांची पायाखालची वाळू शंभर टक्के घसरलेली दिसते. जेव्हा अशी जीभ घसरते तेव्हा ती पायाखालची वाळू देखील घसरलेली दिसते. मी तुम्हाला सांगतो ना, मुलं ही आपल्या बापाच्याच जीवावर उडतात, मुलं ही आपल्या बापाच्याच जीवावर उडतात, अजून कोणाच्या, पण आम्ही आमच्या बापाच्या जीवावर उडतो.
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.